पाथर्डी शहरातील धनदांडग्यांचं अतिक्रमण काढण्यात सरकारी अधिकाऱ्यांना अपयश आलंय. अधिकारी आणि अतिक्रमणधारक यांच्यामध्ये संबंध तयार झालेत असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख किसन चव्हाण यांनी केलाय. टपरीधारक आणि पारधी समाजाची अतिक्रमणं काढली ती आता पुन्हा गुरुवारपासून पूर्ववत बसतील असा इशाराही वंचित बहुजन आघाडीनं बुधवारी मोर्चानं जाऊन नगरपालिका, महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांना दिलाय. किसन चव्हाण, राजेंद्र काळे, अरविंद सोनटक्के, तुकाराम पवार, भोरू मस्के, बाबासाहेब पुंड, बाळासाहेब जाधव, संतोष चव्हाण, मनीष उबाळे, अस्तान चव्हाण यांच्यासह महिला पुरुषांनी नगरपालिका, पोलीस ठाणं, तहसील कार्यालय आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयामध्ये जाऊन शहरातील अतिक्रमणांबाबत चर्चा केली.
मग काय तुम्ही फारस केला सगळा अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढा, गोरगरिबांचीच निघली. आम्हाला वाटलं होतं धनदांडग्यांची निघते म्हटलं काय. आम्ही आता इथनं उठणार, सगळे अतिक्रमण पुन्हा जे शेती होणार त्या जागेवरती सगळे अतिक्रमण करणार परत आम्ही. आता तुम्ही फिरकायचं सुद्धा नाही तिकडं.
तुम्ही काही करायचं नाही आणि काही करायचं नाही.
तुम्हाला नैतिक अधिकार नाही या लोकांकडे जाण्याचा, अजिबात नाही, बिलकुल नाही. जर सांगितलं प्रशासनाने ना रजा टाकून निघून जा, पण पुन्हा गरीब लोकांकडे जायचं नाही. आम्ही गरिबांची भाषा बोलतो बरं का साहेब, म्हणजे गरिबी कदाचित तुम्ही पाहिली नसेल, अनुभवली नसेल, पण आम्ही बघतोय.
आम्ही पण गरीबच आहे.
तसं असतं तर तुम्ही नसते पाहिलं साड्या
ते साड्या ते आणले नसते ना साहेब.
असं.
मला एक सांगा, ते का आमची दुश्मनी का? असं आहे.
अहो या रस्त्याच्या कडेनं हे लोक हातगाड्या आणि छोट्या छोट्या टपऱ्या आहेत ना, 15 दिवस झाले साहेब, काय परिस्थिती असेल त्या कुटुंबाची. गरिबाची भाषा बोलतो आम्ही, धनदांडग्याची भाषा बोलत नाही. आणि धनदांडग्यांच्या पुढे तुम्ही लगेच माथा टेकतात, यांना लाथा घालतात आणि त्यांच्या पुढे माथा टेकतात तुम्ही. अहो ती पद्धत असते साहेब, जे आंदोलन करते आहे ना त्या संघटनेला पत्र देऊन टाकावं की आम्ही अशी अशी प्रोसेसमध्ये आहोत, म्हणजे आम्हाला पण कळेल ना. काय लिहिलं तुम्ही नगरपालिकेला दिलं, काय तुमच्या दोघात चाललंय आम्हाला काय माहिती, तुमच्या दोघात चाललंय मिठू मिठू कार्यक्रम, आम्हाला काय माहिती.
त्यांना वाटलं परत काय ते
एकमेकांना तुम्ही वाचवतात साहेब.
नाही वाचवण्याचं
त्यांना असं वाटलं असेल.
तुम्हाला पण नैतिक अधिकार वरच्यांना सांगायचं साहेब, गरिबांची एकदा निघलेली आहे, ही जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत त्यांच्यावर अन्याय होतोय. एक मध्यम मार्ग त्याच्यातनं तुम्ही मला अगोदर पक्क्याकडून यायचं, मग जे सोपं आहे ते तर कधी काढता येईल ना आपल्याला, ते काढू ना कधी पण आपण, पण जे आहे ना तिकडून यायचं अगोदर, अगोदर पक्क काढी द्या, मग कच्च्याकडे यायचं. आता लोक जाऊन बसतील, पुन्हा फिरकायचं नाही. तुम्ही वर्षभर रिटायरमेंटला जरी आले पण आमच्या ताटात माती कालवली तर गाठ आमच्याशी आहे. आम्ही काय आत एक पाय आणि बाहेर एक पाय साहेब, आमचं काय घेऊन बसले तुम्ही?
आता नका साहेब आमच्याकडे.
आम्ही गरिबी अनुभवलेली, गरिबीचीच भाषा तुम्हाला सांगतो. आम्ही सगळ्याच गोष्टीत पंगा घालायला तयार असतो. त्याच्यामुळं वरिष्ठांनी जर तुम्हाला सांगितलं ना जा ती अतिक्रमण काढा साहेब, मी मोकळा नाही म्हणा, अगोदर ती मोठा अतिक्रमण काढा, अगोदर ती काढू आणि मग जाऊ, नाही तर तुम्ही जा तुम्हीच काढा. तुम्हाला कोणताही आदेश नसताना तुम्ही त्यांचे प्रपंच आणलेले. आमचा प्रपंच आहे बरं का तो, म्हणजे बाकीचे बंगले त्यांचा, आमचा प्रपंच म्हणजे पाल, ते भांडे, गोधड्या, आमचा प्रपंच. त्यांचा प्रपंच आणला तुम्ही, ते पण कुठलाही आदेश नसताना अनधिकृतपणे आणले, ते कुठे आहे ते द्या आम्हाला.
पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, नायब तहसीलदार रमेश ससाने, मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी मोर्चेकऱ्यांशी चर्चा केली.
याच्यात आहे ना फक्त.
शहरामधील सरकारी पालिका हद्दीतील अतिक्रमणं काढण्यासाठी कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. तातडीनं अतिक्रमणं हटवणार आहोत, कुणालाही पाठीशी घालणार नाही असं सर्वच अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर वंचित बहुजन आघाडी आता अतिक्रमणधारकांच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे असंही किसन चव्हाण यांनी म्हटलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
मी कधी येणार आणि तुम्हाला या गोष्टी विचारणार होता, याचा पाठपुरावा तुम्ही तुमच्या पद्धतीने करत राहायचा.